धनी इच्छा मनाची पुरी होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या. धनी इच्छा मनाची पुरी होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या. संगे पंढरपुराला मला येऊ द्या. हो, संगे पंढरपुराला मला येऊ द्या. इच्छा मनात लय दिवसाची, पांडुरंगाच्या त्या दर्शनाची. विठू रखुमाई, विठू रखुमाई डोळे भरून पाहू द्या, पाहू द्या, पाहू द्या. संगे पंढरपुराला मला येऊ द्या. हो, संगे पंढरपुराला मला येऊ द्या. वाटे पंढरपुराला मी जावे, चरणी पांडुरंगाच्या लीन व्हावे. वाटे पंढरपुराला मी जावे, चरणी पांडुरंगाच्या लीन व्हावे. फूल श्रद्धेचे, आहो फूल श्रद्धेचे तया चरणी वाहू द्या, वाहू द्या, वाहू द्या. संगे पंढरपुराला मला येऊ द्या. हो, संगे पंढरपुराला मला येऊ द्या. विठुरायाच्या दर्शनासाठी लागे भक्ताची लाईन मोठी. अहो लागे भक्ताची लाईन मोठी. त्याच रांगेत, हो त्याच रांगेत उभे मला राहू द्या, राहू द्या, राहू द्या. संगे पंढरपुराला मला येऊ द्या. हो, संगे पंढरपुराला मला येऊ द्या. सोहळा पंढरपुराचा मी पाहीन, ओ सोहळा पंढरपुराचा मी पाहीन. हरिनामात रंगून जाईन, हरिनामात रंगून जाईन. बालक भीमरावला, अहो बालक भीमरावला संगे मला घेऊ द्या, घेऊ द्या, घेऊ द्या. संगे पंढरपुराला मला येऊ द्या. हो, संगे पंढरपुराला मला येऊ. धनी इच्छा, अहो धनी इच्छा मनाची पुरी होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या. संगे पंढरपुराला मला येऊ द्या. हा, संगे पंढरपुराला मला येऊ द्या. हो, संगे पंढरपुराला मला येऊ द्या.